करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात पाहायला जर गेलो तर आपण प्रामाणिकपणाने वागलं पाहिजे. स्वतःहून आपण कष्ट केले पाहिजे, मेहनत केली पाहिजे, परंतु इतरांना कोणाला बघा प्रत्यक्षपणे लुबाडू नका. देव भरभरून देत आहे, देणाऱ्याचे हात हजार आहेत, परंतु प्रत्यक्षात आपली झोळी ही उत्तमाची असली पाहिजे. का सांगितलेला आहे भाग? का आपल्याला प्रामाणिकपणाची शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे? या कलियुगामध्ये आता जर पाहायला गेलं तर कुणी प्रामाणिकपणाने कुणी सांगायला तयार होत नाही, कारण प्रत्यक्षात जाताना काय घेऊन जायचं आहे. ज्याप्रमाणे आपण रिकाम्या हाताने आलेलो आहोत, रिकाम्या हाताने जाणार आहोत. काय आपल्या हातामध्ये होतं? काहीच नाही आहे. मग काय घेऊन जायचं आहे? समर्थ म्हणाले, मनामध्ये भीती वाटत असते, आता कोणावर खरा विश्वास ठेवायचा, कारण खूप आपण जवळून पाहिलेलं आहे मनुष्यदेह कसं बोलत आहेत, कशा प्रकारे बघा वागत आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे. परंतु आपला देह हा इतरांना न फसवता, कोणालाही न लुबाडता प्रामाणिकपणाने कष्ट करताना दिसला पाहिजे. जर आपण कष्ट करू, मेहनत करू, भले प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आपण दोन पैसे कमी कमवू, परंतु उत्तमाचे जीवन जगू. खऱ्या अर्थाने सच्चाईने बघा आपण आपल्या आयुष्यामध्ये कष्टाने उभं राहू. नाही आपल्याला 4 BHK 3 BHK flat मिळाला तरी चालेल, परंतु आहे त्या झोपडीमध्ये आपण जिथे राहत आहोत तिथे आपण सच्चाईने आणि प्रामाणिकपणाने आपण राहत आहोत. कारण बघा या आयुष्यामध्ये जगत असताना, या कलियुगामध्ये जगत असताना आपण रिकाम्या हातानं आलेलो आहोत ना. आपल्याला एवढं माहिती आहे, अमरपट्टा लावून आलेलो नाही आहे, तरीसुद्धा आपण काय करत असतो, आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांना आपण लुबाडत असतो.
बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आपण आपल्या स्वार्थासाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी आपण इतरांना फसवत असतो की नाही? मग असं का होतं आपल्या? ज्याप्रमाणे समर्थ म्हणाले, तुमचा देह हा उत्तमाचा आहे, या देहाचा भाग चालू आहे, हा देह इतरांना फसवत आहे आणि फसवून झाल्यानंतर बघा प्रत्यक्ष ती व्यक्ती जर आपल्याला समोरासमोर कधी दिसली तर आपला देह घाबरतो की नाही, मनामध्ये भीती वाटते की नाही? कारण का त्यांना आपण फसवलेलं आहे, त्यांच्याकडून आपण पैसे उकळलेले आहेत, बरोबर की नाही? म्हणजेच जर आपण उत्तम प्रकारे जीवन जगलो, प्रामाणिकपणाने सच्चाईने जर आपण जीवन जगलो तर समोरून येणारी व्यक्तीला आपण नमस्कार करतो, त्यांच्याशी आपण बघा डोळ्यात डोळे घालून बोलत असतो. कारण का आपण त्यांना कधीही खोटं बोललेलो नाही, कधी त्यांना लुबाडलेलं नाही. हा खरा जीवनाचा मार्ग आहे. म्हणून समर्थ म्हणाले कष्ट करा. आपण कष्ट करायला मागत नाही, मेहनत करायला घाबरतो, परंतु समर्थ म्हणाले आधी कष्ट मग फळं, फळाची अपेक्षा करत असताना. आता बघा, एखादं झाड आहे, त्या झाडावर अनेक फळं बघा आपल्याला पाहायला मिळत असतात. चला, समर्थ म्हणाले उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त झालेला आहे. आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडावर बघा आंबे लागलेले आहेत. आता विचार जर केला, लोक काय म्हणते आंब्याच्या झाडावर आंबेच लागणार ना, का चिकू लागणार आहेत? नाही आहे. समर्थ म्हणाले भाग हा उत्तमच आहे. आपण काय करतो, प्रयत्न करायचे कसे सोडतो का प्रयत्न कसे करतो याचा भाग दिलेला आहे. आता त्या झाडाजवळ कोणीही व्यक्ती तिथे बघा, इतके आंबे त्या झाडाला लागलेले आहेत की त्या झाडापाशी कोणीही रखवालदार नाही, कोणी राखण करणारा नाही. हे पाहूनच आपला देह काय करत असतो, स्वतःच्या स्वार्थासाठी आंबे तोडत असतो. आता आंबे तोडत असताना दगडांचा आवाज येणार, झाडावरून आंबा पडला की त्या पाळापाचोळा असतो ना, त्यामध्ये पडल्यानंतर आवाज येणार. मग आता आपला देह बघा, आंबे घेतल्यानंतर प्रत्यक्ष भाग काय चाललेला आहे, आपला देह घाबरतो की नाही, कोणी मला पाहिलं तर काय होईल हा विचार करतो. आणि जर कोणी येताना दिसला तर आपण त्या झाडाची तो कुठेतरी आपण लपून बसतो, मनामध्ये भीती वाटते आपल्याला जर कोणी पकडलं मग. आणि नंतर कोणी नाही आहे हे पाहत असताना आपण आपले बघा पिशवीमध्ये आंबे टाकतो आणि घेऊन येतो. घरी आल्यानंतर आपल्याला आई विचारते, बाबा विचारतात, काय रे कुठून आणलेस आंबे? रस्त्यातून जाताना आंब्याचं झाड लागलं, घेऊन आलो. नाहीतर आपला देह काय खोटा बोलतो, विकत आणले, बाजारामध्ये गेलो होतो विकत आणले.
पण खरं बोललो का की त्या मी झाडावरून पाडलेले आहेत? नाही बोललो. कारण प्रत्यक्षात आपण जरी बघा खोटं बोललेलो आहोत हे आपल्या देहाला माहिती आहे, बरोबर की नाही? समोरून कोणी व्यक्ती येवो अगर न येवो, त्यांनी पाहिलं नाही पाहिलं, परंतु आपल्या हृदयामध्ये असणाऱ्या भगवंताने प्रत्यक्षपणे पाहिलं की नाही, आपला देह हा खोटा बोललेला आहे. म्हणजे आपण एखाद्याला लुबाडलेला आहे, त्यांच्या झाडावरचे आपण आंबे तोडलेले आहेत. आणि जर विचारलं बघा तर आपण त्यांना उलट उत्तर देणार की नाही? तुम्ही पाहिलं का आम्ही आंबे तोडलेत? नाही, बरोबर की नाही? परंतु भाग का दिलेला आहे? आपण आपल्या स्वार्थासाठीच केलं की नाही? मग पैशाचा समर्थांनी भाग दिलेला आहे. मग पैसे आपण दुसऱ्यांकडून घेत असतो आणि आपण त्यांना काय देत असतो? बघा, तुम्ही या तारखेला या, तुम्हाला व्याजासहित पैसे देऊ, किंवा या तारखेला तुम्ही या, तुम्हाला त्याचे पैसे डबल मिळतील. आपण हवेपोटी लोभापोटी त्यांना देत असतो, कारण का पैसे डबल मिळणार आहेत. परंतु ती तारीख गेल्यानंतर आपण त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्यांच्या घराला लॉक असतं, कुलूप असतं, बरोबर की नाही? हा भाग या देहाचा चालू आहे. या देहाने प्रत्येकाचे पैसे घेतलेले आहेत आणि प्रत्येकाला काय दिले आहेत? आव्हान दिलेले आहेत, आश्वासन दिलेले आहेत की तुम्ही या तारखेला या, तुम्हाला पैसे डबल मिळतील. परंतु जे पैसे घेतलेले आहेत ते बघा त्या व्यक्तींनी किती कष्ट करून बघा प्रत्यक्षपणे आपल्याजवळ दिलेले आहेत. याचा विचार आपल्याला करायला नको का? बरोबर की नाही? काय आपण ते पैसे घेऊन जाणार आहोत का कुठे? नाही ना, सर्व काही इथेच आहेत. का आपल्याजवळ बघा 1000 रुपयाची 2000 रुपयाच्या नोटी आपल्यासोबत येणार आहेत, बंडलं येणार आहेत का? कोणी विचार करेल, अरे आता 1000 रुपयाची नोट बंद झाली, पण 500च्या नोटी बघा, 50 रुपयाच्या नोटी, 100 रुपयाच्या नोटी, 200च्या नोटी आपण घेऊन जाणार आहोत का सोबत? नाही घेऊन जाणार आहेत. म्हणून समर्थ म्हणाले, विहिरीत उतरणारे बघा बरोबर उतरत असतात. विहिरीमध्ये जरी कमी पाणी असलं ना तरी ते बघा प्रत्यक्षात उतरून ते पाणी बरोबर काढून देत असतात. परंतु जो शहरामध्ये नौखा आहे, म्हणजे नवीन आहे, तो गावामध्ये पहिल्यांदाच गेला आणि त्यांनी विहिरीमध्ये जर पाणी काढायचं ठरवलं तर त्याच्या बादलीमध्ये पाणी येईल का हो? त्यांनी कितीही बादल्या जरी बघा त्या दोरीला बांधून खाली फेकल्या तरी नाही येणार. त्यासाठी मेहनत करावी लागते, प्रयत्न करावे लागतात, तरच त्या बादलीला बघा ते पाणी बरोबर, बादली कशी टाकावी, त्या बादलीमध्ये पाणी कसं येईल हे जर माहीत नसेल, आपण कितीही बादल्या जरी वरून फेकल्या तरी काही होणार नाही, की नाही?
म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. परमेश्वर प्रत्येकाला भरभरून देत असतो, परंतु आपली घ्यायची कॅपॅसिटी नसते. आपण मिळालेली वस्तू, मिळालेली गोष्ट आपण त्याचा वापर उत्तम करत नाही. आपण त्यांना कधीच बदलू शकत नाही. ज्यांना स्वतःच्या चुकांची जाणीव ही कधीच होत नसते. आता आपल्या चुकांची जाणीव केव्हा आपल्याला व्हायला मिळते, पाहायला मिळते? आपल्या चुका आपल्याला केव्हा पाहायला मिळतात? जेव्हा आपली इज्जत जात असते तेव्हा. लोक आपल्याला वाईट बोलतात तेव्हाच आपल्याला कळतं की आपल्या चुकांची जाणीव ही आपल्या पायाला बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळत असते. कारण बघा, भर दुपारी भर रस्त्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे आपण चाललेलो आहोत, उन्हाचे दिवस आहेत आणि त्यामध्ये जर आपण चप्पल घालून गेलो नाही, चटके कोणाला बसणार आहेत? आपल्या पायाला, बरोबर की नाही? जाणीव कोणाला झाली? पायाला झाली की नाही? मग त्यामुळे आपण काय केलं, जेव्हा जाणीव होते तेव्हा आपण चप्पल घालत असतो. मग तसंच एखाद्याच्या चेहऱ्यावर बघा प्रत्यक्षपणे दुःख येणार नाही असं आपण वागलं पाहिजे. कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचं मुखपृष्ठ वेगळं असतं आणि आतील मजकूर जो असतो तो वेगळा असतो. म्हणजे काय, प्रत्येकाला बघा मन आणि बुद्धी दिलेली आहे, परंतु प्रत्येकाचं मन हे वेगवेगळं आहे. त्याच्या मनात वेगळं भाग चाललेला आहे, या देहाच्या मनामध्ये वेगळा भाग चाललेला आहे. आपल्या देहामध्ये जर पाहायला गेलो तर मनाचा भाग वेगळा आहे, मुखपृष्ठ वेगवेगळं असतं ना, आणि आतील मजकूर हा सुद्धा वेगळाच पाहायला मिळत असतो. आतला मजकूर आपल्याला केव्हाही कळत नाही की याच्या मनात काय चाललंय. वरून आपण समजू शकतो की बाबा ही व्यक्ती आजारी आहे किंवा ही व्यक्ती टेन्शनमध्ये आहे, परंतु आतमध्ये काय चाललंय ते आपल्याला कळणार नाही. म्हणून द्वेष करणारी लोकं बघा प्रत्यक्षपणे अफवा निर्माण करत असतात, अफवा पसरवतात. परंतु मनुष्य देहाला माणसाजवळ आणणं ही खरी समाजसेवा आहे, हीच खरी प्रगती. आपण बघा पशुपक्ष्यांवर नक्कीच बघा, ज्याप्रमाणे पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आता आपण पशुपक्ष्यांवर दया करावी, परंतु आपला देह हा दया माया दाखवत नाही. मनुष्य देहाने माणसासारखं वागलं पाहिजे.
शिकवण ही फक्त मनुष्य देहाला आहे, प्राणीमात्रांना किंवा पशुपक्ष्यांना नाही आहे ना, हे आपण समजून जायला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले आपण कष्ट केले पाहिजेत, आपल्या जीवनामध्ये मेहनत केली पाहिजे. अजूनपर्यंत आपण इतरांबरोबर बघा, इतरांच्या संगतीला आपण फिरत आहोत, चालत आहोत, परंतु कोणत्या संगतीला आपला देह अडकलेला आहे आणि कोणत्या संगतीला आपला देह बघा प्रत्यक्षात सन्मार्ग सत्कर्म योग्य वय घालवावे, सत्कर्माला या मार्गावर चाललेला आहे ते पाहता आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले पुन्हा पुन्हा का सांगितलं, कोणालाही लुबाडू नका, कोणाशी वाईट बोलू नका आणि ज्याप्रमाणे खोटं आपण बोलत राहू ना तेवढं आपण नक्कीच फसले जाऊ. म्हणून जे काही आहे ना ते सत्याच्या मार्गावर चालता आलं पाहिजे, जे काही सत्य आहे ते सत्य बोलता आलं पाहिजे. म्हणून मेहनत करा, कष्ट करा, कष्टाचं फळ आपल्याला पाहायला मिळणार म्हणजे मिळणार. कष्टाची तयारी आपल्या देहामध्ये असली पाहिजे. कष्टाची जर तयारी नसेल, आपण जर अजून कोणावर अवलंबून असू तर समर्थ म्हणाले जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग नक्कीच बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. जय जय रघुवीर समर्थ.